इचलकरंजी महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आम्ही आलो आहोत थेट तुमच्या प्रभागात. रस्ता नाही झाला, कचऱ्याची दुरावस्था, पाणी हवंय, शहरात बदल हवा. नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेनंतर नागरिक विचारतील थेट प्रश्न आणि इच्छुक उमेदवार मांडतील आपलं व्हिजन. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. चला पाहूया कोण जिंकणार मतदारांचा विश्वास, कोण मांडणार खराब विकासाचा रोडमॅप. तुमच्यासाठी खास कार्यक्रम इचलकरंजी बोले, फक्त My Maharashtra वर, सत्य आणि सडेतोड माध्यम.
रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने The Social Cooperative Credit Society Limited इचलकरंजीचे chairman व सर्व संचालक मंडळाचा सत्कार ज्येष्ठ नेते राजाराम धारवट आणि माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी भूषविले. यावेळी बोलताना रवी रजपुते म्हणाले की ही निवडणूक ही समाजातील परिवारातील निवडणूक होती. समाजाने नवीन संचालक मंडळावर विश्वास दाखविला आहे. त्यामुळे आता विरोधक समर्थक असे न मानता सर्वांना विश्वासात घेऊन संस्थेच्या प्रगतीसाठी काम करावे. संस्थेचे हित हेच डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेतल्यास संस्था अधिक सक्षम बनेल, असे ते म्हणाले. सत्काराला उत्तर देताना संचालक जाफर मुजावर म्हणाले की रवी रजपुते कोणत्याही राजकीय पक्षात असले तरी त्यांचा समविचारीपणा कायम राहिला आहे. फाउंडेशनतर्फे झालेल्या या सन्मानाबद्दल त्यांनी सर्वांच्या वतीने आभार मानले. याप्रसंगी अमित गाताडे, सरदार मुजावर, प्रकाश जगताप, धनाजी डोईफोडे, गणेश जाधव, नागुबाई लोंढे, जाफर मुजावर, सादिक जमादार, रेहमान खलिफा, इब्राहिम जमादार, शेख अहमद दफेदार, नदीम शेख, लखन कांबळे, इस्माईल नायकवडे, युसुफ तासगावे, रफिक नायकवडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार अरुण कांबळे यांनी मानले.